माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची काँग्रेस परभणी जिल्हाध्यक्षपदी निवड. माजी उपनगराध्यक्ष नारायण पितळेसह अहिल्यानगर येथील नागरिकांनी केला माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा सत्कार. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या काँग्रेस परभणी जिल्हाध्यक्षपदी नियुक्तीने कार्यकर्त्यात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्याकडून माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावरती शुभेच्छांचे वर्षाव सुरू झाले असून पाथरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नारायण पितळे व अहिल्यानगर येथील नागरिकांनी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे सत्कार करत शुभेच्छा दिल्या व अहिल्यानगर पाथरी येथे सुद्धा नागरिकांच्या वतीने माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा सत्कार करण्यात आला. सोबत युवा पितळे यांचा वाढदिवस साजरा करून या वाढदिवसानिमित्त माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व अहिल्यानगर येथील नागरिकांनी युवा पितळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विश्वनाथ थोरे अण्णा, डॉक्टर राजेंद्र चौधरी, दत्ता मायंदडे, मोहम्मद कलीम अन्सारी, शेख मुश्ताक, लतीफ कुरेशी, दादाराव गवारे, लिपने शिंदे, गोविंद बालाजी, विलास माथेले, नामदेव पितळे, रंगनाथ पितळे, उद्धव पितळे, शिवा पितळे, अमोल टरपले, बाळू पितळे, बन्सी पितळे, युवा पितळे, सोपान पितळे, कृष्णा पितळे, बंडू सातपुते, गोपाळ पितळे, माजी नगरसेवक ज्ञानदेव पितळे, माजी नगरसेवक विठ्ठल सातपुते, मल्हारी हारके, धोंडीराम महाराज पितळे, लिंबाजी पितळे, जयसिंग पितळे, भागवत पितळे, अर्जुन सातपुते, राईंदर सुखदेव, महादेव पितळे, सोमा पितळे, योगेश पितळे, लिंबाजी पितळे, एकनाथ पितळे, आप्पा पितळे या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत पाथरी.